नमस्कार, मी कपिल, तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. माझ्यासोबत आहेत विशाखाताई, खूप खूप स्वागत आणि सगळ्यात महत्त्वाचं दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
हो, तुम्हाला पण सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
ही दिवाळी खूपच खास तुमच्यासाठी असणार आहे, कारण well done aai सिनेमा दिवाळीच्याच मुहूर्तावर येतोय आणि आज ट्रेलर रिलीज झाला आहे, अप्रतिम रिस्पॉन्स मिळतोय.
हो.
कसा हा सिनेमाचा प्रवास सुरू झाला?
छान, म्हणजे सिनेमाचा प्रवास चांगल्या पद्धतीने सुरू झाला. शंकर दुलगुडे यांनी माझ्याकडे पहिल्यांदा स्क्रिप्ट घेऊन आला आणि ताई त्याच्यातली आई तू करायचीस. म्हटलं अरे बापरे. तर मग बघितली, वाचले सिनेमा आणि म्हटलं अरे छान आहे कॅरेक्टर. मग अशा पद्धतीने सिनेमात कोण कोण आहे, काय काय आहे, मग कळलं की आमचा आयुष पाटील जो आमच्या प्रोड्युसरचा मुलगा आहे. म्हटलं आता असं प्रश्नचिन्ह होतं ना आपल्याला की आता, पण नंतर जेव्हा भेट झाली आणि त्याचं काम बघितलं तेव्हा सगळे प्रश्न पुसले गेले की नाही, म्हटलं याला खरंच आवड आहे, हा खरंच काम करतोय, छान चांगलं काम करतोय.
हो हो हो
की मग अशी ती भट्टी जमली आणि सिनेमा सुरू झाला. well done aai हा सिनेमा तू म्हणशील तर जरी आई भोवती गुंफला गेला असला तरी सुद्धा त्यातला बाप पण तितकाच महत्वाचा आहे. त्यातली ती सगळी बाकीची त्याचे मित्र आहेत ते सुद्धा खूप छान महत्वाचे आहेत.
कॅरेक्टर
त्यांनी पण खूप छान साथ दिली आहे या आईला well done aai म्हणण्यासाठी. त्यामुळे सगळीच पात्र अशी उगाचच आणलेली वाटत नाही. सगळे त्यातली आजी पण एक 2-3 शॉटसाठी ती सुद्धा तिची तिची मजा करून जाते. त्यामुळे एकंदर छान प्रवास झालाय सिनेमाचा.
सिच्युएशनल comedy हा प्रकार खूप कमी बघायला मिळतो ओव्हरऑल सगळ्याच लँग्वेजमध्ये. तर हा सिनेमा सिच्युएशनल comedy दिसतोय तर.
हा सिच्युएशन हीच आहे की त्या पोराचं लग्न, माझ्या लेकाचं लग्न, आणि त्याच्यासाठी ह्या आईने बांधलेला केलेला खटाटोप, तिने केला चंग, तिची की सगळी ती धडपड, ती सगळी या सिनेमामध्ये आहे. आणि मग मुलाचं लग्न होतं, मग लग्न झाल्यानंतर काय होतं, तर ती सगळी सिनेमा ती विनोदी पद्धतीने बांधली गेलेली आहे. त्यामुळे सिच्युएशनल तर आहेच. सिच्युएशन ही पहिली आहे की ज्याच्यामुळे याच्यातली खटाटोप सुरू होते, याच्यातली धडपड सुरू होते, याच्यातला विनोद सुरू होतो.
हो, सुरू.
मला याच्यातलं गंमत लिखाणातल्या पात्राचं असं वाटतं की विनोद कसा बावळट असतो, विनोद कसा आगाऊ असतो, विनोद शहाणा असतो, सगळेच असतं पदार्थ, वेंदळा असतो, तसा याच्यातलं ना बापाचा हेकेखोरपणा आहे. आणि ते जे विनोदी पद्धतीने त्या बापाचा हेकेखोरपणा मांडलाय ना, त्याच्यात मला लेखकाचं आणि विजय निकम सरांचं खरंच कौतुक वाटतं.
पण बऱ्याचदा असं होतं की स्क्रिप्ट हा त्या सिनेमाचा खरा हिरो असतो, तर ह्या बाबतीत पण तेच म्हणूया का? कारण स्क्रिप्ट उत्तम दिसते आहे, गोष्ट खूप इंटरेस्टिंग आहे.
हो, गोष्ट इंटरेस्टिंग आहे. म्हणजे आतापर्यंत आपण अनेक सिनेमांमध्ये लग्न या विषयावर पाहिलेलं आहे, पण अशा मध्यवर्ती चाळ बैठक असलेल्या घरामध्ये लग्नाचा काय पद्धत असेल किंवा एखादा माणूस असा हेकेखोर असेल तर काय घरातली पद्धत असेल आणि काय हेकेखोरपणा आहे त्याच्या अंगात, त्या सगळ्याची गुंफण छान झाली. आणि त्या स्क्रिप्ट मुळातच चांगलं आहे की आता काही भरावं लागलं नाही. आम्हाला कौतुक वाटलं याच्यात की नाही का आपण सीन असे तयार करतो सेटवर, तसं काही झालेलं नाही. जरी आमची वर्कशॉप नसेल झालं किंवा काही नसेल तरी सीन इतके व्यवस्थित बांधले गेले होते, त्याच्यामुळे एकही वाक्य पदरचं टाकावं लागलं नाही. त्याच्यामुळे ती गंमत आहे.
आणि जयवंत वाडकर आणि विजय निकम आणि यांच्यासोबत सगळी यंग मंडळी सिनेमात आहे आणि तोडीस तोड सगळे एकमेकांसोबत खूप कम्फर्टेबल दिसत त्या सगळ्यांसोबत, युथ सोबत काम करण्याचा अनुभव कसा होता?
हो, खूपच. म्हणजे एक युथ म्हटलं तर आपल्याकडे एक एनर्जी असते ना, तर काही काही वेळा टायमिंग चुकतं, पण मग त्यांना सांगावं लागतं, अरे असं रिहर्सल करूया, चल करूया. तर रिहर्सल करून करून तो सीन बांधला गेलाय. म्हणजे त्याच्यात पण गंमत आहे. ते त्यांना पण आपल्याकडनं, त्यांच्याकडनं आम्हाला काही गोष्टी शिकायला मिळाल्या. तर ही सगळी गिव्ह अँड टेकचा भाग आहे ना ते. तर युथ म्हटल्यावर आपल्याला असं वाटतं की नवीन पोरं आहेत, असं कोणाला हलक्यात घेण्यात काही अर्थ नाही.
भाग आहे, बरोबर.
तर विपुलचं काम बघशील तू, तर विपुलने कमाल टायमिंग राखलेलं आहे सिनेमामध्ये. तर मला असं त्याच्या प्रत्येक सीनला वा असं आलंच की अरे मस्त केलं याने, असं आलंच. म्हणजे ते जेव्हा परवा परवा प्रिव्ह्यू बघितला तेव्हा म्हटलं वा वा मस्तच केलंय असं.
सिनेमाचं नावच well done aai आहे आणि आज तुम्ही पण तुमच्या आईला सोबत आणलाय, तर तुमच्या एकूणच या सगळ्या प्रवासात चित्रपट, नाट्य आणि सिनेमाच्या तुमच्या आईचा तुम्हाला किती पाठिंबा मिळाला?
हो. खूप भरभक्कम पाठिंबा आहे आईचा माझ्या. म्हणजे मला आठवतं, मी भरतनाट्यममध्ये डिग्री केली, त्याच्यानंतर मी आईचं त्यावेळेस माझं ब्युटी पार्लर होतं आणि त्यानंतर मी नाटकांमध्ये, आपल्या स्थानिक कार्यक्रमांमध्ये वगैरे कामं करायचे. तर आई माझ्या असा सगळ्या मुलांना घरात रिहर्सल करायला मुभा देणं, म्हणजे आमच्या आईला खूप जण म्हणते काय ती मुलगी तुमची पोरांमध्ये फिरत असते, असो नाटक आहे, आम्हाला माहिती आहे आमची मुलगी काय करते. ही अशी आई कायम सांगत आली सगळ्यांना की मला माहिती आहे माझी मुलगी काय करते, तुम्ही नका सांगू. आमच्या शेजारच्या बाजारचं तर लक्ष ठेवून असायचे बिल्डिंगमध्ये पण, अरे ती कुठे चालली, एवढी मुलं आली, अरे बापरे एवढी मुलं आली, असं एवढ्या पोरी आल्या, अशा पद्धतीने. पण आईने कायम पाठिंबा, माझे वडील कायम माझ्याबरोबर असे. माझे डान्स क्लासेसच्या वेळेस आईने मला तिथे घेऊन गेले, माझ्या डान्स शिकण्याच्या बाबतीत ती होती. अगदी माझा मेकअप, माझे हेअर अल्टा बिल्टा लावण्यापर्यंत आईने सगळं केलेलं आहे. त्यामुळे या फील्डमध्येच काय, माझ्या सगळ्याच निर्णयाच्या बाबतीत माझी आई माझ्या पाठीमागे होती.
चलो, thank you, thank you so much ताई. दिवाळीच्या मुहूर्तावर सिनेमा रिलीज होतोय, काय सांगाल प्रेक्षकांना?
खूप छान सिनेमा आहे well done aai. 31 ऑक्टोबरला चित्रपट प्रदर्शित होतोय. तर माझी सगळ्या मुलांना एक आवर्जून विनंती आहे, तुम्ही तुमच्या आईला घेऊन हा सिनेमा बघायला या. माझ्या गर्लफ्रेंडला पण आणा, हरकत काही नाही. जवळ बसवायचं का लांब बसवायचं तर तुमच्या आई बरोबर तुम्ही ठरवा आणि हा सिनेमा नक्की बघायला या, तुम्हाला नक्की आवडेल.
Thank you, thank you so much.